कात्रज दूध संघाच्या समोर जे आव्हानं आहेत ते प्रायव्हेट लिमिटेड कंपन्या असतील किंवा अमूलसारखे, गोकुळसारखे मोठे दूध संघ असतील, त्यांना या आव्हानांना पुढे जाताना आम्ही मार्केटिंगसारख्या जी आमचं डिपार्टमेंट आहे त्याच्याकडे जास्त लक्ष देणार आहे. कारण की मला वाटतं की मार्केटिंग हा खूप महत्त्वाचा पार्ट कळत न कळत आमच्या संघाच्याकडून थोडासा मागं पडलेला आहे. तर पुणे आणि पिंपरी चिंचवड हे पंचवीस तीस लाख लिटर दूध रोज वापरणारं क्षेत्र आहे, इथे एवढी मोठी लोकसंख्या आहे. तर बाहेर भागांपेक्षा मला वाटतं की आमच्या संघाने या भागामध्ये जास्त फोकस करावा. पासष्ट वर्षाची आमच्या संघाची परंपरा आहे, त्या परंपरेला आणि त्या विश्वासाला कस्टमरपर्यंत नेण्यासाठी आम्ही जास्तीत जास्त प्रयत्न करावा आणि आणखीन जास्तीत जास्त मार्केटिंगमध्ये काम करू. की आता नवीन प्रकारे जे डिजिटल युग आहे त्याच्यामध्ये आम्ही प्रत्येक प्लॅटफॉर्मवरती कसं येऊ शकू आणि डिजिटल माध्यमातून प्रत्येकाच्या घरात कसं जाऊ शकू ह्याच्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. आणि आम्ही ह्या सगळ्या जे काय आमच्या समोरचे आव्हानं आहेत त्याला दूर करण्यासाठी प्रयत्न करणार आहोत.
जसं अमूल एक अं, देशाचा ब्रँड झाला, देशाचं दूध म्हणून ते, तशा पद्धतीनं विस्तारीकरण करण्यासाठी म्हणून काय योजना?
विस्तारीकरण करण्यामध्ये पुण्यानंतरनं सगळ्यात मोठं मार्केट आहे जे मुंबईचं, जे मुंबई शहर एवढं मोठं आहे, तर विस्तारीकरणाला महाराष्ट्रामध्ये जेवढे संघ आहेत किंवा महाराष्ट्रामध्ये जे काही दूध प्रायव्हेट कंपन्या आहेत त्या पहिल्यांदा मुंबईला टार्गेट करतायत. विस्तारीकरणामध्ये आम्ही प्रयत्न करणार आहोत की मुंबईला आम्ही कसं टार्गेट करू शकू. हे झालं दुधाच्या माध्यमातून. आणि पशुखाद्य जो कारखाना आहे आमचा तो तो आम्ही त्याच्या विस्तारीकरणासाठी आम्ही शेजारचे जे जिल्हे आहेत त्या जिल्ह्यांमध्ये आणखी पशुखाद्य आमचं कसं सेल होऊ शकेल याच्यासाठी प्रयत्न करणार आहोत.